नमस्कार. चोवीस तारखेला अमित शहाना मी स्वतः अडवणार, खासदार राजू शेट्टी. कोल्हापुरात सगळे कार्यकर्ते त्या दिवशी होणार हजर. कायदा मोडणाऱ्या कारखानदारांवर अगोदर गुन्हे दाखल करा. कार्यकर्त्यांच्या अंगाला पोलिसांनी हात लावल्यास आंदोलन भडकेल, खासदार राजू शेट्टींचा नांदणीतील सभेत इशारा. Bureau report.
एकच गट्टी राजू शेट्टी. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा एकच गट्टी राजू शेट्टी. स्वाभिमानी शेतकरी.
हां, स्टार्ट.
ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी जे आंदोलन केलेलं होतं त्या आंदोलनाच्या दरम्यान महाराष्ट्रातल्या सर्वच साखर कारखान्यांनी एक रकमी एफ आर पी विना कपात देण्याचं कबूल केलेलं होतं आणि म्हणूनच ते आंदोलन स्थगित झालेलं होतं. असं असताना गेल्या दोन दिवसामध्ये अनेक साखर कारखान्यांनी एफ आर पीपेक्षा चारशे रुपयापासून साडेसहाशे रुपयापर्यंत कमी रकमा शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेल्या आहेत, अनेकांनी जमाच केलेल्या नाही. ऊस दर नियंत्रण अध्यादेश एकोणीसशे सहासष्टनुसार ऊस तुटल्यानंतर चौदा दिवसाच्या आत ही एफ आर पी देणं बंधनकारक असताना सुद्धा बेकायदेशीररित्या अशा पद्धतीनं हे कृत्य घडत असताना सरकार बघ्याची भूमिका घेत आहे आणि बेकायदेशीररित्या चालू असणाऱ्या साखर कारखान्यांच्यावर काही कारवाई होत नाही, त्यांच्या संचालक मंडळाच्या विरोधात काही कारवाई होत नाही. या संदर्भामध्ये एक जानेवारीला कोल्हापूर साखर सहसंचालक कार्यालयावर मोर्चाने जाऊन हजारो शेतकऱ्यांनी निवेदन दिलेलं होतं. त्यानंतर साखर आयुक्त आणि साखर सहसंचालक यांनी साखर कारखान्यांना नोटिसा दिल्या, पण पुढच्या कायदेशीर प्रक्रिया करण्याचं टाळलेलं आहे. याचा सरळ अर्थ असा होतो की सरकार दिल्या, पण पुढच्या कायदेशीर प्रक्रिया करण्याचं टाळलेलं आहे. याचा सरळ अर्थ असा होतो की सरकार बेकायदेशीररित्या वागणाऱ्या साखर कारखान्यांना पाठीशी घालत आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांचा उद्रेक आज अनेक ठिकाणी सांगली कोल्हापूर परिसरामध्ये झालेला आहे. काही ठिकाणी साखर कारखान्यांच्या विभागीय कार्यालयावर जाऊन शेतकऱ्यांनी कुलपं घालणं आणि एकूणच कार कार्यालयाची मोडतोड करणं अशा प्रकारचे घटना घडलेल्या आहेत. साखर कारखान्यांनी याचा बोध घेऊन हा जो उद्रेक आहे, हा जो स- संताप आहे शेतकऱ्यांचा, हे समजून घेऊन तातडीनं उर्वरित रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करावी, अन्यथा संघर्ष अटळ आहे. सरकारनं बग्याची भूमिका घेऊ नये, अन्यथा सरकारला सुद्धा याची किंमत चुकती करावी लागेल.